मित्रांनो, तर आयुष्यामध्ये जिंकण्यासाठी काय लागतं ते महत्त्वाचं आहे. तर आयुष्यामध्ये पाच गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर अंगीकारल्या आणि त्या दृष्टिकोनातून जर पावलं उचलली तर आपल्याला यशापर्यंत पोहोचायला आपण स्वतःही रोखू शकणार नाही. अशा पाच गोष्टी आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट आहे म्हणजे स्पष्ट ध्येय. आपल्या आयुष्यामध्ये स्पष्ट ध्येय पाहिजे की आपल्याला नक्की पोहोचायचं आहे कुठं. जर तेच माहीत नसेल तर अवघडच आहे, किंवा त्या दृष्टिकोनातून आपण पावलंच उचलले नाहीत. स्पष्ट ध्येय ठरवायचं, त्या दृष्टिकोनातून पावलं उचलायची. नाहीतर आपण बऱ्याच वेळा असं होतं की ठरवतो एक आणि करतो वेगळंच, त्याच्यामुळं फार मोठी अडचण निर्माण होते. जिवंत उदाहरण बघायचं झालं तर कोणतं आहे तर आपलं सचिन तेंडुलकर याचं जिवंत उदाहरण आहे उदाहरण आहे. त्यांनी काय केलं, त्यांचं स्पष्ट ध्येय होतं की मला जगातला एक नंबरचा क्रिकेटपटू बनायचं आहे म्हणजे बनायचं आहे, तिथं मी काहीही करणार. त्यामुळे स्पष्ट ध्येय असल्या कारणानं दररोज त्याच्यावरती पावलं उचलली गेली आणि सचिन तेंडुलकर एक दिवस क्रिकेट जगताचा राजा, महानायक, एक नंबर जगामध्ये ठरला. का तर स्पष्ट ध्येय होतं. तसं आपल्याकडे स्पष्ट ध्येय पाहिजे आणि ध्येय वेड होऊन त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. जर आपण त्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला यशापासून कोणीही रोखू शकत नाही. मुद्दा क्रमांक दोन, तोही फार महत्त्वाचा आहे, कळीचा मुद्दा आहे. तो म्हणजे काय तर पॉझिटिव्ह, सकारात्मक लोकांचा सहवास. आपल्या भोवती ना लोक सकारात्मक पाहिजेत, नाहीतर आपण प्रत्येक गोष्ट करताना सारखं आड येणारी लोक नको आहेत, आपल्याला मोटिवेट करणारे लोक आहेत पाहिजेत, की ज्यांनी त्यांनी म्हटलं पाहिजे की अरे भारी करतोयस बरं का, छान करतोयस बरं का. आपला उद्देश काहीतरी चांगला असतोय करण्याचा, मग ती लोक आपल्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे किंवा आपली मित्रमंडळी उभं राहणं गरजेचं आहे. जर आपण काहीतरी नवीन पाऊल उचलतोय आणि आपल्याला जर असा मित्र भेटला की तुला जमणारच नाही, कशाला करतोय, जर असं झालं तर तुम्हाला माहीतच आहे आपलं माइंड काय करतं, निगेटिव्ह गोष्टीला लई विचार करतं, तिकडं लय पळत असतं. त्यामुळं ज्या जी मित्रमंडळीचा सहवास आहे किंवा आपला सहवास हा सकारात्मक लोकांचा पाहिजे की जेणेकरून त्यांच्या आयुष्यात बी त्यांनी ध्येय काहीतरी गाठली म्हणजे गाठली पाहिजे ती, आणि पाहिजेत स्वतःच्यात त्यांची ध्येय की मला हे करायचे ते करायचे. ज्यावेळेस की समोरचा मित्र असो किंवा जो सहकारी असो किंवा कोणताही असेल व्यक्ती, जर तो आपल्या बरोबर आहे आणि त्याच्या आयुष्यात काहीतरी ध्येय आणि तो ध्येय आपल्याला सांगतोय, त्यावेळेस आपल्याला बी वाटतं त्याला आपण बी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळं सहवास महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक लोक जेवढी जास्त तेवढं यश मिळवणं आपल्यासाठी सोपं जातं. मुद्दा क्रमांक तीन, सातत्य गर असणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये काय असणं? सातत्य असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जे ठरवतो ते नाही करत, म्हणजे सातत्यानं त्या करत नाहीत गोष्टी, त्यामुळे आपण जरा भरकटलं जातो. त्यामुळे सातत्य महत्त्वाचं आहे. किती ते हजारो मैलाचा प्रवास हा पहिल्या पावलानच होतो आणि ती छोटी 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 पावलं टाकत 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 पुढे गेलो की आपण इच्छित ठिकाणी नक्कीच पोचलो जातो. त्यामुळं सातत्य गरजेचं आहे. आपण जे करतोय त्याच्यावरती टिकून राहिलं पाहिजे. आता थोडं ही थोडं ती थोडं ती करायला गेलो तर आपल्याला यश मिळणार नाही. अगदी छोटी छोटी पावलं उचला आणि त्या पावलावरती परत पावलं टाका, चालू करा, मोठी करा, लांब लांब उड्या मारा, काय करा, म्हणजे पळत जावा, दमानं जावा, पण पावलं टाकत राहणं गरजेचं आहे. सातत्य सातत्य गरजेचं आहे. सातत्याशिवाय आपण काहीही करू शकणार नाही. जेवढी बी लोकं घडलेली आहेत ती त्यांच्या अंगात सातत्य होतं. सातत्य, नवीन काहीतरी करण्याची उमंग म्हणजे सातत्य, सतत सतत धडपडणं, सतत धडपडणं. थॉमस एडिसन यांनी काय केलं, हजारपेक्षा जास्त वेळा प्रयोग केला बल्ब बनवायचा. त्यावेळेस कुठेतरी तो बल्ब बांधला गेलेला आहे. म्हणजेच त्यांच्यामध्ये सातत्य होतं, धरसोड केलेली नाही त्यांनी. त्यांना तर तुम्हाला माहिती आहे की लोक येडं मानाची येडं ही काय करायला लागले, पण त्यांनीच बलाचा शोध लावला आणि ज्यावेळेस बलाचा शोध लावला त्यावेळेस त्यांना डोक्यावर घेतलं. तर सातत्य आयुष्यामध्ये गरजेचं आहे जर आपल्याला इच्छित यशापर्यंत पोहोचायचं आहे. मुद्दा क्रमांक चार, तोही फार म्हणजे फार महत्त्वाचा आहे. तर तो कोणता आहे? तर शिकण्याची वृत्ती आपल्यामध्ये पाहिजे. मला अजून काहीतरी शिकायचं आहे, मला अजून काहीतरी शिकायचं आहे. नाहीतर आपण काही लोक बघतोयच की मला लय येतं, मला काय सांगायची गरज नाही, मला शिकवतोय वय, ह्याला काही अर्थ नाही. आपलं माइंडसुद्धा काम नाही करत तसं. का ज्यावेळेस आपण शिकण्याची वृत्ती ठेवतो त्यावेळेस माइंड बी तसं काम तयार करतं. त्यामुळे शिकण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये पाहिजे. बघताय बघा तुम्ही की स्टीव्ह जॉब्स यांना स्वतः कंपनी उभी केली, ॲपल कंपनी एवढी मोठी ब्रँडेड कंपनी उभी केली, पण त्यांना काय केलं, त्यांच्याच मॅनेजमेंटनं त्यांच्याच कंपनीतनं काढून टाकलं. ह्या माणसानं काय करावं? जर स्वतःच्या कंपनीमधनं जर काढलं तर मला वाटतं नक्कीच आत्महत्याचे तर विचार येणारच, कारण कर्जबाजारी होणार, करणार काय असं वाटणार ना. मग त्या गोष्टी त्यांना तशाच झाल्या, पण त्याच्यातनंही ती ते सावरले आणि दोन कंपन्या काढल्या, नेक्स्टा आणि पिक्सार्ट. ह्या दोन्ही कंपन्या एकदम ब्रँडेड मोठ्या काढल्या, चांगल्या चालल्या. त्यावेळेस ॲपलवाल्यांना वाटलं, ज्यांनी काढलं त्यांना कळलं की हा माणूस ग्रेट आहे, ह्याच्याशिवाय आपलं चालणार नाही. मग परत काय केलं, त्यांना परत घेतलं.
ॲपलमध्ये. त्यामुळं मित्रांनो, सतत शिकणे हाही गुण आपल्यामध्ये पाहिजे. तो जर असला तर नक्कीच आपण इच्छित यशापर्यंत पोहोचायला काहीच अडचण येणार नाही. सातत्य ही महत्त्वाचं आहे, शिकणे ही महत्त्वाचं आहे, स्पष्ट ध्येयही असणं गरजेचं आहे. आता आपण मुद्दा क्रमांक बघणार आहोत बघणार आहोत पाच. तो म्हणजे कोणता? कृतज्ञ राहणे. कृतज्ञ म्हणजे जे बी काय मला मिळालंय आपल्या आयुष्यामध्ये, जे काय आपल्याला मिळालंय त्याच्याविषयी समाधान व्यक्त करणं. बऱ्याच गोष्टी आधी मिळालेल्या नसतात, परत आपण घेत असतो. सायकल असू द्या, मोटरगाडी असू द्या, कार असू द्या, घरातली वस्तू असू द्या, किंवा अगदी आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलेलो असू द्या, किंवा आपल्याला चांगली मित्रमंडळी मिळ मिळालेली असतात, ती चांगल्या गोष्टी आठवायच्या, चांगल्या गोष्टी, आणि त्याच्याविषयी असं कृतज्ञ राहायचं. आहा, मला लय भारी वाटतं, हे सगळं मला मिळालं एवढं. मग त्यावेळेस आपल्या आपल्यासाठी ब्रह्मांड ही काम करत असतं. त्यामुळं कृतज्ञ राहणं गरजेचं आहे, काहीही झालं तरी. तुम्हाला सांगायचं लय मोठं उदाहरण आहे, आपल्याला ते असं हलावतं नुसतं. निक युजीशिक ह्या माणूस, ह्या माणसाला हात पाय नाहीत तरी तो आज रोजी संपूर्ण जगाला मोटिवेट करतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि इतरांना मोटिवेट करतो. त्याचं कारण काय आहे? समाधान. त्यानं काय विचार केला माहिती आहे का, आपल्याला काय आहे? त्यानं हा नाही विचार नाही केला की मला हात पाय नाहीत तर माझ्याजवळ जे आहे त्याच्यावर मी काम करणार. त्याला त्यानं समाधान मानलं की मला जेवढं आहे मी त्याच्यावर काम करणार. त्याच्यामुळं समाधानी राहणं गरजेचं आहे, कृतज्ञ राहणं गरजेचं आहे. काय होतं माहिती आहे का, जर कृतज्ञ राहिलं का नाही तर आपलं मन असं शांत होतं. हा हा आपल्याला बी काहीतरी भेटतंय बरं का, हा मस्त पैकी. नाहीतर काय होतं, काय ते म्हणतात की बघा आत्मा भटकतो, तसं काम मग आपलं काम आहे ते खरोखरच भटकतो आत्मा, कारण मन शांत नाही ना, सारखा भटकणार आत्मा काय करणार. मग त्या भूतावाने आपला आत्मा पण भटकत राहतोय. त्याच्यापेक्षा आपण जे मिळालंय त्याला शांतपणे मस्तपैकी असं उपभोगायचं, लय भारी वाटतंय मला. मग मात्र आपला आत्मा बी शांत होतो, भटकत नाही आणि चांगल्या दिशेनं काम करायला लागतो. त्यामुळे पाचवा मुद्दाही अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कृतज्ञ राहणं. तर मित्रांनो, हे जर पाच मुद्दे आपल्या आयुष्यामध्ये आपण जर अंगीकारले तर आपण आपल्या इच्छित यशापर्यंत पोहोचणार. हे सर्व मुद्दे सोपे आहेत, ह्याच्यासाठी लय मोठं काय करायला करायचं नाही, तर त्या नुसत्या आपण आपल्या शरीरामध्ये मनामध्ये ते बिंबवायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला कामाला लागायचे. मग आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही, आनंद आल्याशिवाय राहणार नाही.
तर मित्रांनो, आज मला जरा वाटले पाच मुद्दे सांगावेत आणि ते जे खरे आहेत त्याची मी जरा स्टडी केली, स्टडी केला आणि म्हटलं की ही मला भावलं आणि म्हटलं ते मुद्दे समोर आपल्या ठेवावेत. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओला लाईक, शेअर, यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपलं मत नोंदवा, काय वाटत असेल ते सांगा. मी नक् मी बघत असतो मेसेज नक्कीच. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.